नमस्कार, समस्त लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची बिग ब्रेकिंग न्यूज, ताजी बातमी या ठिकाणी आहे. एकंदरीत जर बघितलं तर आत्तापर्यंत जे दहा हप्ते जे लाडक्या बहिणींना मिळालेले आहे, तर अकरावा हप्ता कधी मिळणार ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. त्याचप्रमाणे जर बघितले तर एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे ज्या महिला या निकषात बसत नव्हत्या त्यांना आता वगळ वगळले जाऊ शकते. एकंदरीत जर बघितलं तर ज्या ज्या महिला या निकषात बसत नव्हत्या त्यांना आत्तापर्यंत जे काही हप्ते मिळालेले आहेत त्यांचे पैसे मागे घेणार नाही असं सरकारने सांगितलेलं आहे. त्याचप्रमाणे अकरावा हप्ता पुढील काही काळामध्ये किती दिवसामध्ये जमा होऊ शकतो ते सुद्धा आपण बघूयात. आतापर्यंत जर बघितलं तर जे राज्याची आर्थिक स्थिती सध्या डामाडोल आहे. बऱ्याच भागा बऱ्याच क्षेत्रामध्ये जर बघितलं तर जे मोठ्या प्रमाणात लॉस आपल्याला सध्या पाहायला मिळत आहे. मात्र लाडक्या बहीण योजने योजना ही चालू राहणार असल्याचे सरकारने सांगितलेले आहे. यामध्ये कोणत्याही महिन्याचे हप्ते थकणार नाही असे सुद्धा सरकारने सांगितलेले आहे. तर ही मोठी बिग ब्रेकिंग न्यूज आहे. यामध्ये जर बघितलं तर जे पुढील काही काळामध्ये जे एकवीसशे रुपये देऊ असं सुद्धा ग्वाही सरकारने केलेली होती. मात्र सध्या जे काही हप्ता मिळत आहे तो सुद्धा टाईमवर देणे गरजेचे आहे. सध्या जर बघितलं तर जे आहे आतापर्यंत सुरळीत हप्ते सर्वांना मिळालेले आहे आणि आता मे महिन्याचा हप्ता जो आहे तो तीस मे दरम्यान या ठिकाणी मिळण्याची शक्यता आहे किंवा तो पाच जूनपर्यंत जाण्याची शक्यता आहे. मात्र पुढील काही दिवसामध्ये जो हप्ता हा शंभर टक्के.